ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पन्हाळा तालुक्यातील गोलिवडे इथं उष्माघाताने गव्याचा मृत्यू, नागरिकांचे आणि वनकर्मचाऱ्याचे शर्थीचे प्रयत्न असफल. पन्हाळा तालुक्यातील गोलिवडे इथल्या जंगल भागात थकलेल्या अवस्थेत असलेला गवा रेडा आज सकाळी नागरिकांच्या निदर्शनास आला. नागरिकांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना ही बाब कळवली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन गव्यावर उपचार सुरू केले. मात्र उपचारादरम्यान गव्याचा दुपारी मृत्यू झाला.
जंगलात झालेली बेसुमार वृक्षतोड, त्याचबरोबर जंगलात लावण्यात आलेल्या आगीमुळे वन्य प्राण्यांच्या खाण्याचा आणि राहण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. परिणामी वन्य प्राणी चाऱ्याच्या शोधात लोकवस्तीत आणि शेतपिकात खुलेआम प्रवेश करू लागलेत. आज सकाळी पन्हाळा तालुक्यातील गोलिवडे गावच्या डोंगर भागातील जंगल परिसरात पूर्ण वाढ झालेला गवा नागरिकांना दिसून आला. कळपातून वाट चुकलेला गवा असेल असे प्रथम दर्शनी लोकांना वाटले. मात्र गवा थकलेल्या अवस्थेत असून त्याला चालता देखील येत नसून आजारी असल्याचे समजताच नागरिकांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना ही बाब तातडीने कळवली. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन आजारी असलेल्या गव्यावर उपचार सुरू केले आणि उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून मंडप घालून त्याच्या चाऱ्या पाण्याची देखील व्यवस्था केली. त्याच्यावर उपचार सुरू असतानाच त्याचा दुपारी मृत्यू झाला. गावाशेजारील डोंगरात आलेला गवा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.